आज आपण probiotics व हेल्दी गट बॅक्टेरिया म्हणजे काय याविषयी जाणून घेणार आहोत. मित्रांनो, तुम्हाला कदाचित हे माहीत नसेल, पण आपल्या अनेक आरोग्य समस्या या थेट स्टमक अँड गट अर्थात पोट आणि आतड्यांच्या आरोग्याशी संबंधित असतात. आतड्यांचं आरोग्य बिघडल्याने बद्धकोष्ठता, गॅस, झोपेचा त्रास, पोटफुगी, त्वचेच्या समस्या, मूड व मेंटल डिसऑर्डर आणि अनेक आरोग्य समस्या उद्भवू शकतात. तर आज आपण probiotics व हेल्दी गट बॅक्टेरिया म्हणजे काय, कोणते पदार्थ खाल्ल्याने नैसर्गिकरित्या probiotics ची वाढ होते, तसंच probiotics व आंबवलेले अर्थात फर्मेंटेड पदार्थ खाण्याचे फायदे याविषयी जाणून घेणार आहोत. मित्रांनो, निरोगी आतडे म्हणजे निरोगी पचन आणि एकूणच चांगलं आरोग्य. ऋतू आणि हवामानातील बदल तुमच्या आतड्यांच्या आरोग्यावर परिणाम करू शकतात, ज्यामुळे पोषक तत्वांचं शोषण, रोगप्रतिकारक शक्ती आणि पचन यावर परिणाम होतो. या व्यतिरिक्त जीवनशैली आणि खाण्याच्या सवयीमधील बदलांमुळे देखील तुमच्या गट हेल्थ वर परिणाम होऊ शकतो. आता आपण गट हेल्थ अर्थात आतड्यांचं आरोग्य म्हणजे काय हे आधी जाणून घेऊया. मानवी शरीर हे अनेक मायक्रो ऑर्गॅनिझम्स अर्थात सूक्ष्मजीवांचे आश्रयस्थान आहे. प्रत्येक मानवी शरीरात या सूक्ष्मजीवांच्या अंदाजे 200 वेगवेगळ्या प्रजाती असतात, ज्यामध्ये बॅक्टेरिया, फंगाय आणि व्हायरसेसचा समावेश असतो, ज्यात चांगल्या व वाईट बॅक्टेरियाज दोघेही असतात. यातील बरेच जीवाणू चांगले असतात आणि आपल्याला अनेक शारीरिक कार्ये पार पडण्यास आणि निरोगी राहण्यास मदत करतात. त्याचप्रमाणे आपल्या आतड्यांमध्ये गट मायक्रोबियम नावाचे विविध सूक्ष्मजीव असतात. आतड्यांचं आरोग्य सुधारण्यासाठी हे गट मायक्रोबियम आवश्यक असतात. मित्रांनो, नैसर्गिकरित्या probiotics जास्त असलेलं अन्न या चांगल्या बॅक्टेरियाचा उत्तम स्रोत आहेत. तुमच्या रोजच्या आहारात अशा पदार्थांचा समावेश केल्याने तुमच्या आतड्यांचं आरोग्य सुधारण्यास मदत होऊ शकते. पण probiotics म्हणजे काय? तर आता आपण probiotics म्हणजे काय हे देखील जाणून घेऊया. Probiotics हे एका प्रकारचे चांगले बॅक्टेरियाज आहेत, जे आपल्या आतड्यात राहतात व आतड्यांच्या आरोग्यासाठी महत्त्वाची कार्य पार पाडतात. Probiotics मध्ये जिवंत बॅक्टेरियाज आणि ईस्ट असतात, जे तुमच्या शरीरासाठी चांगले असतात. हे पचन संतुलित राखण्यास, पोषक तत्वांचं ॲब्झॉर्प्शन वाढवण्यास, संभाव्य हानिकारक बॅक्टेरियाजवर नियंत्रण ठेवण्यास आणि आपली रोगप्रतिकारक शक्ती वाढवण्यास मदत करतात. आपण आपल्या अन्नातून किंवा सर्वोत्तम प्रोबायोटिक सप्लिमेंट्स निवडून probiotics मिळवू शकतो. मित्रांनो, प्रोबायोटिक बॅक्टेरियाजचे बहुतेक दोन प्रकार आढळतात.
व या दोन प्रकारांच्या पुढे वेगवेगळ्या प्रजाती असतात, लॅक्टोबॅसिलस आणि बिफायडोबॅक्टेरियम. लॅक्टोबॅसिलस पचनाच्या समस्या दूर करण्यासाठी सर्वात सामान्य प्रकारचे probiotics आहे, जे सामान्यतः दही आणि इतर आंबवलेल्या पदार्थांमध्ये आढळतात. तर बायफिडोबॅक्टेरियम हे एका प्रकारचे प्रोबायोटिक आहे जे आतडे आणि पोटात आढळतात व इरिटेबल बाउल सिंड्रोम सारख्या आजारांमध्ये मदत करतात. मित्रांनो, नैसर्गिकरित्या probiotics आपण विविध खाद्यपदार्थातून मिळवू शकतो आणि म्हणूनच आता आपण best food source of probiotics in India जाणून घेऊया. पहिलं म्हणजे पनीर. पनीर हे भारतीय घरांमध्ये सामान्यतः खाल्लं जातं. पनीर हे प्रोटीन्सचे समृद्ध स्रोत असले तरी probiotics चे देखील ते एक उत्तम स्रोत आहे. पनीर हे फर्मेंटेशनद्वारे बनवलं जातं आणि म्हणूनच ते probiotics चं एक महत्त्वपूर्ण सोर्स बनतं. दुसरं आहे दही. दही हे लॅक्टोबॅसिलसचं भंडार आहे. यामुळे दही probiotics चा उत्तम स्रोत बनतं. याचं सेवन केल्याने अनेक पचन समस्या दूर होतात. तिसरं ताक. ताक हे लॅक्टिक ॲसिड बॅक्टेरिया सारख्या probiotics ने भरलेलं आहे. ताक पिण्याची सर्वोत्तम वेळ म्हणजे जेवणानंतरची, ज्यामुळे पचन क्रिया जलद होते. चौथं आहे इडली, डोसा व इतर आंबवलेले अर्थात फर्मेंटेड पदार्थ. हे पदार्थ आंबवलेल्या तांदूळ आणि उडद डाळीसारख्या डाळींपासून बनवले जातात. आंबवल्यामुळे इडली आणि डोसा probiotics नी समृद्ध होतात. इडली आणि डोसा नियमितपणे खाल्ल्याने रोगप्रतिकारक शक्ती वाढण्यास व पोटाचे त्रास कमी होण्यास मदत होते. पाचवं, बीटरूट. बीट हे प्रोबायोटिक अन्न म्हणून प्रसिद्ध नसलं तरी त्यात भरपूर प्रमाणात प्रोबायोटिक बॅक्टेरिया असतात. बीट हे probiotics चा एक उत्तम नॉन डेअरी स्रोत आहे. लॅक्टोज इनटॉलरंट असलेल्या लोकांसाठी हा एक उत्तम पर्याय बनतो. बीटरूटमध्ये उच्च फायबर असल्याने ते एक उत्कृष्ट प्रोबायोटिक अन्न बनतं. सहावं आहे whole wheat bread. Whole wheat bread हे आंबवलेलं फायबर असतं, जे गुड बॅक्टेरियाचा एक चांगला स्रोत म्हणून काम करतं. फर्मेंटेशनच्या प्रक्रियेमुळे बिफिडो बॅक्टेरिया आणि लॅक्टोबॅसिलसची वाढ होते. 7, कांजी. कांजी हे उत्तर भारतात लोकप्रिय असलेलं एक आंबवलेलं पेय आहे, जे probiotics ने समृद्ध असतं. आठवं, लोणचं. संपूर्ण भारतात लोणचं हा आवडता प्रकार आहे आणि ते बनवण्यासाठी अनेक भाज्या वापरल्या जातात.
ज्या फर्मेंटेशन प्रक्रियेतून जातात, ज्यामुळे लोणचं हे चांगल्या बॅक्टेरियाचं उत्तम स्रोत बनतं. म्हणूनच लोणचं हे भारतातील सर्वात लोकप्रिय प्रोबायोटिक्सनी समृद्ध अन्नांपैकी एक आहे. तर हे होते नैसर्गिकरित्या probiotics मिळवून देणारे अन्न प्रकार. तर आता आपण probiotics आणि आंबवलेले पदार्थ खाण्याचे काही महत्त्वपूर्ण फायदे देखील जाणून घेऊया. नियमित प्रोबायोटिक्सनी समृद्ध पदार्थ खाल्ल्याने आतड्यांचं आरोग्य सुधारतं, पचनक्रिया सुधारते, शरीराच्या रोगप्रतिकारक प्रणालीला समर्थन मिळतं, मानसिक आरोग्य सुधारतं, न्यूट्रिएंट सिंथेसिस सुधारतं व वजन कमी होतं. मित्रांनो, आहार आणि जीवनशैलीत जाणीवपूर्वक बदल करून आतड्यांचं आरोग्य सुधारता येतं. नियमितपणे नैसर्गिकरित्या चांगले बॅक्टेरिया किंवा प्रोबायोटिक असलेले पदार्थ आपल्या खाण्यात समाविष्ट करून आपण गट मायक्रोबायोम संतुलित असल्याची खात्री करू शकतो. आतड्यांचं आरोग्य सुधारल्याने अनेक फायदे मिळतात. थोडक्यात ते आपल्या एकूण आरोग्यावर योग्य परिणाम करतात. तर ही होती माहिती गट हेल्थ अर्थात आतड्यांचं आरोग्य याविषयी. कसा वाटला हा व्हिडिओ मला कमेंट्स करून जरूर कळवा. आवडला असेल तर तो जरूर शेअर अँड लाईक करा आणि Mahiti Khazana हे चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा. त्या बाजूचं जे बेल आयकन आहे तेही दाबा, म्हणजे मी नवीन व्हिडिओज टाकले की तुम्हाला नोटिफिकेशन येतील. तर पुन्हा भेटूया अशाच एखाद्या नवीन विषयावर माहिती घेऊन. तोवर आनंदित राहा. धन्यवाद.